नमस्कार, मी नगरसेवक राहुल सुभाष चव्हाण, माजी परिवहन सभापती. आज Newsmarathi24 सातव्या वर्धापन निमित्त त्यांना माझ्याकडून कोटी कोटी शुभेच्छा. आजपर्यंत kolhapur शहरातले महापालिका असेल, जिल्हा परिषद असतील, आमदारकी, खासदारकी, हे जे काही चांगले काम करत असतील त्यांच्या माध्यमातून मराठी 24 खरोखर kolhapur शहरात, जिल्ह्यात चांगलं काम केलेलं आहे. त्यांची बातमी चांगल्या पद्धतीनं जनतेसमोर मांडलेली आहे. आणि बऱ्याच ठिकाणी असं होतं की प्रतिनिधी चांगले काम करतात, ते त्यांच्या भागात असतील, त्यांच्या शहरात असेल, वेगवेगळ्या क्षेत्रात, वेगवेगळ्या ठिकाणी सामाजिक हे काम करत असतात राजकारणी लोक. तर खरं मराठी 24 तासनं त्यांची एक चांगली बातमी करून जनतेसमोर ठेवलेली आहे. तर तसं बघायला गेलं तर मी माझ्या प्रभागात आजपर्यंत जेवढी कामं केलेली आहेत तर ह्याची बातमी देखील मराठी 24नं चांगल्या पद्धतीनं लोकांसमोर, जनतेसमोर ठेवलेली आहे. आणि ह्या त्यांच्या सातव्या वर्धापन दिनानिमित्त त्यांना माझ्याकडून, माझ्या परिवारकडून, चव्हाण परिवारकडून, माझं मंडळ राधाकृष्ण तरुण मंडळ ट्रस्ट ह्याच्यामार्फत अनेकदा त्यांनी शुभेच्छा देतो. लाख लाख शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.